भूमिहीन कुटुंबाचा लढा चालू आहे. या लढ्यामध्ये आपण आरतीताई नलावडे यांना उस्मानाबाद जिल्हा अध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष पद दिलेलं आहे. परत माधुरीताई क्षीरसागर आणि आपले मस्के साहेब यांना आपण कळंब तालुका कार्याध्यक्ष पद दिलं आहे. तर ह्या सगळ्यांचं संघटनेच्या वतीनं, भारतीय दलित ऐक्य समितीच्या वतीनं या तिघांचंही खूप खूप यांना यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा. आणि जे आपले जुने सहकारी आहेत, वनवे साहेब आहेत, आमचे राजाभाऊ शिंदे आहेत, वाघमारे साहेब आहेत, जोगदंड साहेब आहेत, पिशे साहेब आहेत किंवा आमचे ग्रामीण भागातले सहकारी आहेत, यांच्याही आपण आपल्या संघटनेला जे यांचं मा मार्गदर्शन वेळोवेळी लाभतं त्यांचंही मी संघटनेच्या वतीनं त्यांचाही आभारी आहे. आणि आज मी माधुरीताई क्षीरसागर ह्या तिघांचाही सत्कार करत आहे.
माझा.
मी डॉक्टर रमेश सुराव बनसोडे, भारतीय दलित ऐक्य कृती समितीचे महाराष्ट्र अध्यक्ष तथा धाराशिव जिल्हाध्यक्ष म्हणून उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये सध्या काम करत आहे. आज आमच्या संघटनेच्या माध्यमातून जो भूमिहीन कुटुंबाचा लढा चालू आहे, तर त्या भूमिहीन कुटुंबाचा लढा या लढ्यामध्ये जे भूमिहीन लोक आहेत, ज्यांना जमीन नाही किंवा शेतीबाडी नाही, सातबारी नाहीत, अशा लोकांना आपण गायरान जमीन देण्यासाठी जे आपलं आंदोलन चालू आहे, तर त्या आंदोलनात आज आपल्याला सहभागी झाले आहेत माधुरीताई क्षीरसागर आहेत, आरतीताई नलावडे आहेत किंवा आमचे कळंब तालुक्यातले मस्के साहेब आहेत. तर ह्या सगळ्यांना आपण आपण आज नियुक्तीपत्र देऊन हा आजचा कार्यक्रम आयोजित केला होता. तर आज आपल्याकडं ह्या भारतीय दलित ऐक्य समितीच्या माध्यमातून जो लढा उपस्थित झाला आहे, भूमिहीन कुटुंबाचा लढा, ह्या लढ्यामध्ये साडेबारा हजार कुटुंबाची आज तागायत नोंद आहे. आणि ह्याला जे आपलं सहकार्य आहे, ही आमच्यासोबत जी सगळे कार्यकर्ते आहेत किंवा समाजसेवक आहेत, यांनी बरंचसं आंदोलन करून आपल्याला हे दलित ऐक्य कृती समिती वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
संघटनेचा काय मुद्दा, मूळ उद्देश आहे आणि किती कार्यकर्ते कार्यकर्ते?
आज तागायत कार्यकर्ते जवळजवळ एक पाचशे कार्यकर्ते आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आहेत. सभा अं, साडेबारा हजार कुटुंबाची नोंद आहे सध्या आपल्याकडे, सभासद नोंदणी. तर हा जो लढा चालू आहे तर हा कंटिन्यू पुढे चालूच राहणार आहे. आणि ह्याच्या पुढे जिथं गाव गाव ग्रामीण भाग जिथं शेतमजूर आहेत त्या शेतमजुरांना आम्ही आमच्या संघटनेचे सभासद करून घ्यायचं आमचं नियोजन आजच झालेलं आहे. आणि आमचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत, वाघमारे आहेत, आमचे शिंदे साहेब आहेत, आमचे भिशे मामा आहेत, यांच्या सगळ्याच्या उपस्थितीत हा लढा आज आम्ही आजपासून सुरू केलेला आहे.
बोला.
माझं नाव माधुरी महादेव क्षीरसागर.
खाली धर.
मी धाराशिवची राहणार आहे. धाराशिवमध्ये मी अण्णाभाऊ साठे चौक इथे राहते. भारतीय दलित ऐक्य कृती समिती याच्यामध्ये मला महिला जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून बनसोडे भाऊंनी हे पद मला दिलं आहे आणि हे पद दिल्यासारखं मी या भारतीय दलित एक कृती समिती याच्यामध्ये मी माझं काम एकदम प्रामाणिकपणाने पूर्ण जे भूमिपूजनचा जो यांनी जो लढा उचलला आहे त्या लढ्यामध्ये मी एकदम छान काम करण्याचा प्रयत्न करेन. हे जे मला आज यांनी जे एवढा मोठा मान दिला आहे त्यासाठी मी बनसोडे भाऊंची खूप आभारी आहे.
सगळ्यांचं संघटनेच्या वतीनं, भारतीय दलित ऐक्य समितीच्या वतीनं या तिघांचंही अं, खूप खूप यांना यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा.